तळेगाव Chakan शिक्रापूर हा जो मार्ग आहे, अनेक वर्षापासून की हा रस्ता झाला पाहिजे आणि म्हणून ज्यावेळेस हा राज्य सरकार का हा रस्ता होता, आता केंद्र सरकारकडे गेला, म्हणजे कमीत कमी 40 वर्षापासून लोकांची प्रामुख्याने हा रस्ता झाला पाहिजे ही मागणी आहे. परंतु आज तायगत आजची जर परिस्थिती आपण पाहिली तर Chakan तळेगाव शिक्रापूर हा मूर्तीचा सापळा तयार झालेला आहे. दररोज एक अपघात होतोय. कालचा आपण अपघात पाहिलेला आहे. एका कंटेनर चालकाने ह्याच माणिक चौकामध्ये एका महिला आणि त्याच्या मुलीला उडवलं, तिला चाकाखाली चिरडवलं, लोकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कमीत कमी चौफुल्यापर्यंत 25 गाड्यांना टक्कर दिली. त्याच्यामध्ये पोलिसाची गाडी सुद्धा सोडली नाही. मग असा जर बेफाम चालवणारे ह्या रस्त्यावर अनेक वाहतूकदार आहे, अनेक ड्रायव्हर मनाला वाटत त्या पद्धतीने गाड्या चालवतात, पण याच्या पाठीमागचं असं कारण असं आहे, तर हा रस्ता झाला असता, मध्ये जर डिवायडर असते तर अपघाताचं प्रमाण कमी होत आहे. आता एक 6-7 जानेवारीच्या दरम्यान एका कुटुंबातील एक 2-3 माणसाचा अपघात झाला, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. 2 दिवसांनी 4 दिवसांनी कोणाचा ना कोणाचा अपघात होतोय, कुणाच्या घरातला कोण ना कोण महिला त्याच्यामध्ये मरण पावतात, लहान मुली मरण पावतात, घरातला कर्ता व्यक्ती मरण पावतात, परंतु शासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. जर कालचा जर कंटेनर ह्या गर्दीत जर शिरला असता तर काय झालं असतं, किती माणसं त्यांनी मारली असती हे सांगता आलं नाही. आणि म्हणून आमची प्रामुख्याने मागणी आहे की हा रस्ता सरकारने करावा. आज पाठीमागच्या वेळेस असाच आवाज उठवला, फक्त ह्या ठिकाणचं अतिक्रमण काढलं, रस्त्याच्या कडेचं अतिक्रमण काढलं, परंतु रस्त्याच्या कडेचं अतिक्रमण काढल्यानंतर आज जाऊन बघा ज्या ठिकाणचं अतिक्रमण काढलं त्या ठिकाणी परत झोपड्या उभ्या राहिलेल्या आहे. परत लोक रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी काही नाही काही करतात. कारण अतिक्रमण काढायचं, परंतु अतिक्रमण काढल्यानंतर झाडं काढायची नाही, त्यामध्ये ते जे खड्डे खुड्डे ते भरायचे नाही, तो रस्ता प्लेन करायचा नाही आणि मग परत एकदा त्या ठिकाणी कोण टपरी ठेवते, बेकायदेशीर काही दुकानदारी चालते आणि मग याला जबाबदार कोण आहे? त्यामुळे गर्दी होती. काय पहा बरं, या चौकामध्ये आमची कायम प्रामुख्याने मागणी आहे, हा रस्ता झाला पाहिजे. या रस्त्याबरोबर Alandi फाटा ते बाजूला बायपास निघला पाहिजे. बायपाससाठी सुद्धा PMRD कडे अनेक वेळा वारंवार आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण PMRD ने आता एक 2.5 किलोमीटरचं निविदा काढणार म्हणून सांगितलंय, परंतु तो सुद्धा रस्ता बनवताना PMRD ने अभ्यास केलेला नाही. तो रस्ता कसा झाला पाहिजे, कमीत कमी राशे फाट्यापर्यंत झाला पाहिजे. तो रस्ता मिळतोय कडाच्या वाडीला, म्हणजे हा बायपास काढण्यात काहीच उपयोग नाही आणि म्हणून शासनाचं याच्याकडे लक्ष नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये नितीन गडकरी साहेबांना पत्रव्यवहार झालेले आहे, पण नितीन गडकरी साहेब सुद्धा काहीतरी गेल्यानंतर वेगळी उत्तरं देतात. त्यांनाच कळत नाही की नक्की काय काम करायचं का नाही करायचं. सन 1900 मला वाटतंय 17-18 मध्ये तुम्हाला सांगतो, ह्या रस्त्यावर तळेगाव Chakan शिक्रापूर रस्त्यावर 17,000 कोटीचा निधी टाकला म्हणून त्यावेळी जाहीर केलं. फार निविदा निघल्यावर म्हणले, टेंडर निघलं काय, फक्त लोकांना भूलथापा द्यायच्या, पण आजपर्यंत या रस्त्याला मात्र कोणी हात लावला नाही. आता आपण पाहतो की हा सुद्धा रस्ता आहे, पुन्हा नाशिक रस्ता. निवडणुकीच्या अगोदर म्हणले नाशिक फाट्यापासून इकडे Khed टोल नाक्यापर्यंत रस्ता मंजूर झालाय, पण 15 दिवसापूर्वी गडकरी साहेबांक विचारलं असता त्यांच्याकडनं माहिती कळाली की अजून संपादन केलेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फक्त भूलथापा देतात, पण याच्या माग अनेकाच्या घरातली माणसं मारतात, अनेक गोर गरिबाचं परपंच अख्खी कुटुंबाचे कुटुंब लायाला गेलेले, याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून आम्ही या Chakan आणि Chakan 84 मध्ये लोकांना बरोबर घेऊन मी शासनाला या ठिकाणी आव्हान करतोय, जर एक महिन्याच्या आतमध्ये जर या रस्त्याबद्दल जर काही कळवलं नाही किंवा या रस्त्याचं काम चालू करण्यासाठी जर त्यांनी भूमिका घेतली नाही तर एका दिवसामध्ये तळेगाव Chakan आणि शिक्रापूर चक्का जाम आंदोलन करण्याचा आम्ही ह्या पंचकृषीतल्या लोकांनी ठरवलेला आहे. आणि म्हणून लोकांची मागणी आहे, मी आता बसल्यानंतर आपल्या काही पत्रकार मित्रांना सुद्धा लोकांची व्यथा सांगितलेली आहे. अनेक जण SMS करतात आणि सांगतात की कोणीतरी भूमिका घेतली पाहिजे आणि म्हणून लोकांच्या वतीने आम्ही सर्वांनी ठरवलंय आता भूमिका घ्यायची. हा रस्ता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही. 21 आज एक महिनाभर आम्ही सरकारला त्या ठिकाणी वेळ देतोय, तर 21/2/2025 पर्यंत म्हणजे 21 फेब्रुवारी पर्यंत एक महिन्यामध्ये सरकारने जर ह्या रस्त्याबद्दल पाऊल उचललं नाही तर 21 तारखेला आंदोलनाला आम्ही सुरुवात करणार आहे. त्या अगोदर आम्ही नितीन गडकरी साहेबांना भेटणार आहे. या रस्त्याशी ज्या ज्याचा ज्याचा संबंध आहे, ज्या ज्या खात्याचा संबंध आहे, ज्या ज्या अधिकाराचा संबंध आहे त्यांना सर्वांना आम्ही पत्रव्यवहार करायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांनी जर आम्हाला दाद दिली नाही तर हे आंदोलन जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत रस्त्यावर बसायचं आम्ही विचार केलेला आहे. आतापर्यंत अनेक वेळा लोकांनी यामध्ये भूमिका घेतली, पण मला या पंचकुशीतील लोकांना सुद्धा आव्हान करायचंय की नुसतं व्हॉट्सअप आणि फेसबुकवर मेसेज देऊ नका. तुम्ही ज्यावेळेस रस्त्यावर उतारसाल त्याच वेळेस आपल्याला न्याय मिळणार आहे. आपल्याला न्याय म्हणजे एखाद्या कुटुंबातला एखाद्या माणसाचा झालेला मृत्यू त्या माणसाला मिळालेला न्याय आहे. सांगा बरं, आतापर्यंत अपघात झाले, मला वाटतं ह्या वर्षामध्ये 300 ते 400 लोकांचे मृत्यू झाला असणार आहे. सांगा बरं, ज्याच्या घरातला माणूस मेलाय शासनाने त्यांना मदत दिली आहे का? नाही दिली. आजपर्यंत एकालाही मदत दिलेली नाही. कुणाचे हातपाय मोडले असेल त्याला शासनाने खर्च दिलाय का? तहसीलदार किंवा जे काय प्रांत वगैरे किंवा रस्ते वाहतुकीचे जे जे काय अधिकारी आहे त्यांनी अपघातग्रस्तांची भेट घेतली आहे का? काल एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला, कंटेनरवाल्याने हौदच घातला, सांगा कोण अधिकारी त्या कुटुंबाच्या घरी जाऊन चौकशी केली आहे का? न्याय मिळणार आहे का नाही या ठिकाणी? आणि म्हणून आम्ही सर्व जनतेला बरोबर घेऊन आंदोलनाला सुरुवात करणार आहे. हे आंदोलन कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून केलं जाणार नाही. हे आंदोलन Chakan आणि Chakan 84 म्हणजे तळेगाव दाभाडे ते शिक्रापूर ह्या सर्व जनतेला बरोबर घेऊन, सर्व जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन आपल्याला न्याय मिळवण्यासाठी हा रस्ता झाला पाहिजे आणि इथल्या लोकांची समस्या सुटली पाहिजे.
जर पुण्याला जायचं म्हटलं, MIDC मध्ये जायचं म्हटलं तर 2-2 तास आपल्याला MIDC मध्ये जाता येत नाही. काय परिस्थिती आहे, कामगाराला वेळेवर कंपनीमध्ये जाता येत नाही किंवा कंपनीवाल्याला वेळेवर माल पुरवता येत नाही. मग याच्यामुळे आपल्या औद्योगिक क्षेत्रामधल्या अनेक कंपन्या दुसऱ्या राज्यामध्ये चाललेल्या आहे आणि म्हणून याची सुद्धा नोंद सर्वांनी घेतली पाहिजे. शासनाने जर असं जर चालू ठेवलं तर उद्याच ज्यावेळेस आम्ही आंदोलन रस्त्यावर येऊ त्यावेळेस रस्ते वाहतूक मंत्र्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची भूमिका राहणार आहे. जे जे अधिकारी आहे त्या त्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही न्यायालयामध्ये लोकहित जनहित याचिका दाखल करून ती केस चालवण्याचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे, आम्ही ठरवलेला आहे. अरे शिवाचं राज्य आहे, आम्ही कायम म्हणत असतो की आज अशी परिस्थिती आहे, पायाखाली आग आहे, अनेकाचे परपंच जळतात, या अपघातामुळे अनेक परपंच उद्ध्वस्त झाले. अरे या शिवरायाच्या भूमीमध्ये आम्ही असे शंड कसे, अरे पायाखाली आग असून डोके आमचे थंड कसे. आता आम्ही मंडळी शांत राहणार नाही, हे लोकांना बरोबर घेऊन फार मोठं जन आंदोलन उभं करणार आणि हा रस्ता शासनाला करावाच लागणार आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा या रस्त्याबद्दल, मग पुन्हा नाशिक रस्ता असेल, तळेगाव Chakan शिक्रापूर ह्या रस्त्यासाठी सर्वांनी प्रामुख्याने पुढाकार घेऊन ह्या भागातल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण सर्वांनी करूया, असंच आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सर्वांना आव्हान करतो. आज या ठिकाणी आमचे अविनाशजी दुडवरे हे पत्रकार उपस्थित आहे, आमचे चंद्रकांतजी मांडेकर उपस्थित आहेत, आमचे रोहिदासजी, आणि त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांनी सुद्धा वारंवार विचारलंय, पत्रकार विचारतोय काय कधी होणार रस्ते, कधी होणार समस्या सुटणार. म्हणजे आज लोकांपेक्षा पत्रकारांना जास्त काळजी आहे आणि म्हणून पत्रकारांना विनंती केली, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिलं. मी Chakan 84 पंचकृषीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि ज्या ज्या उद्याचं आंदोलन आम्ही उभं करू त्या त्यावेळेस आमच्या पाठीशी उभे राहा, म्हणजे जनतेच्या पाठीमागे उभे राहा. तुम्हाला निश्चितपणे ह्या ठिकाणी तुमचं योगदान या कार्यामध्ये आम्हाला मिळावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आता मला ह्या बऱ्याच विषयावर बोलायचंय.
जागा म्हणजे यांची जागेची व्यवस्था केली जात नाही, त्यांना न्याय मिळत नाही आणि म्हणून ती रस्त्यावर बसतात. रस्त्यावर बसल्यानंतर कुणी वाहन चालक कशाही मनाला वाटन व्यसनाधीन झालेल्या अंगावर गाड्या घालतात. रोज एक अपघात आहे, रोज एक अपघात. आणि म्हणून पोलीस खात्याला सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी जातीने लक्ष घाला, नाही तर आपली सुद्धा तक्रार केली जाणार आहे. आणि म्हणून जर असं जर चालत राहिलं, जर कुणी जर वाली नाही असं म्हणू नका. अहो, ज्या ज्या वेळेस ह्या भूमीवर अन्याय झाला त्या त्यावेळेस कोणी ना कोणी उभा राहिलेला आहे, लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं आहे. हा रस्ता होईपर्यंत आम्ही शांत राहणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो, ज्या ज्या वेळेस आपल्या सर्वांना निरोप मिळतील त्या त्यावेळेस या आंदोलनामध्ये उद्याच्या काळात मी प्रत्येक गावागावात जाणार आहे, प्रत्येक गावात बैठका घेणार आहे, प्रत्येकाला ह्या रस्त्याचं महत्व सांगणार आहे. आणि ते सांगितल्यानंतर 21 फेब्रुवारीला आंदोलनाला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत शासनाने न्याय द्यावा एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन मी ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, धन्यवाद.
तळेगाव Chakan शिक्रापूर रस्ता जो काल ते 6 त्या कंटेनरनी जवळजवळ 7 ते 8 लोकांना उडवलं, त्याच्यात 1-2 सिरियस आहेत. मी जवळजवळ तळेगाव Chakan शिक्रापूर रस्ता 3 वेळा आंदोलन केले, परंतु याच्यावर माझ्यावर असा अन्याय केला त्यांनी. चक्काजाम आंदोलन करण्याच्या वेळेला पोलिसांचा दबाव येतो, विद्यमान काय असतील ते आमदार खासदारांचा, की बाळासाहेब तुम्ही आंदोलन केलं तर तुमच्यावर कलम टाकले जातील, असं लव्ह लेटर दिलं जातं आणि दडपण्याचा प्रयत्न करतो 3-4 वेळा. फक्त रस्त्याचं काय करा, आंदोलन केलं की साईडची डागडुजी करतात आणि तेवढं काम करतात आणि बाजूला होत्यात. आणि दुसरं म्हणजे की पोलिसांनी मला एक लेटर दिलं की एक कंटेनर आहे ना, दिवसा दिवसा त्यांना सांगितलं की बंद करायचे आणि रात्रीचे चालवायचे. फक्त एक लेटर दिलं आणि एक लेखी घेतलं की बाळासाहेब नाणेकर तुम्ही भाजपचे आहे, पण भाजपच्या असताना आंदोलन नाही करायचं. मला एक बापट साहेबांनी सांगितलं असं की बाळासाहेब एक ध्यानात ठेव की जनतेसाठी कधीही रस्त्यावर उतरायचं, तुम्ही पक्षाची वाट नाही बघायची, तुम्ही जनतेसाठी. आमची रेट हाऊसमध्ये मिटिंग घेतली, बापट साहेब सगळे भाजपचे पदाधिकारी होते, कालिदास होते, जवळ किरण सगळे होते. बाळासाहेब म्हणले तुम्हाला पक्षातून काढण्यात येईल. मी म्हणलं मला पक्षातून काढलं तरी हरकत नाही, पण दिसाड 2 दिवसांनी एक एक माणसाचा मृत्यू होतो. आमच्या संघ किरण झिंजुरके आमचे पक्षाचे पदाधिकारी, त्यांच्याही वडिलांचा मृत्यू झाला. याला जबाबदार कोण? फक्त प्रशासन, बांधकाम विभाग. आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही जनतेसाठी, आम्हाला पक्षातून बडतर्फ केलं तरी चालेल, पण हा रस्ता झाला पाहिजे. आणि जी अतिक्रमणं काढल्यात ती त्याच्यावर परत उभी राहिल्यात, ती त्वरित अतिक्रमणं काढो, नाही तर एवढ्या एक महिन्यात आम्ही चक्काजाम आंदोलन करू आणि रस्त्यावर उठणार सुद्धा नाही.
याची प्रशासनाने दखल घ्यावं. जय हिंद, जय Maharashtra.
उर्से ते नावरे हा तळेगाव उर्से ते नावरे हा जो रोड आहे तो D 548 म्हणून शासनाने नॅशनल हायवे म्हणून डिक्लेअर केला. परंतु नॅशनल हायवेप्रमाणे ज्याप्रमाणे Chakan MIDC आणि रांजणगाव MIDC मध्ये ज्या पद्धतीने वाहतूक आहे, कंटेनरची वाहतूक आहे आणि रस्ता रुंदीकरणाचा जो विषय आहे, नुसता रुंदीकरण करून भागत नाही, त्यावरती काम पण केलं गेलं पाहिजे. ते आज अखेर काम होत नाही. जवळजवळ 20 ते 25 वर्ष झाले याच्यावरती सारखा पाठपुरावा करून देखील रस्त्याचं काम होत नाही. आणि याचाच का रस्ता रुंदीकरण न झाल्यामुळं काल जो प्रकार झाला, रस्ता रुंदीकरण न झाल्यामुळं कंटेनर अक्षरशः चिरडीत, लोकांना चिरडीत गेला, वाहनं चिरडीत गेला. याला सर्वस्वी जबाबदार निष्क्रिय असं प्रशासन आहे. ते प्रशासन जर ठाम भूमिका घेणार नसेल तर आमचे ज्येष्ठ नेते अशोकराव खांडेभराड यांनी सांगितल्याप्रमाणे 21/2/2025 रोजी या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही उभं करू. ज्या पद्धतीने पुणे नगर हायवे असेल, त्यानंतर Chakan पुणे नाशिक हायवे असेल किंवा पुणे मुंबई हायवे असेल, या तिन्ही हायवेवरती एकाच दिवशी आंदोलन छेडलं जाईल आणि त्यावेळेस मग शासनाला या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागेल.